अर्ज मागे घेण्यासाठी जामनेरमध्ये भाजपची दादागिरी. अर्ज मागे घेण्यासाठी भाजपचा विरोधी उमेदवारावर दबाव. भाजप कार्यकर्त्यांनी विरोधी उमेदवाराची थेट कॉलर पकडली. जामनेर नगर परिषद कार्यालयातला हा सगळा प्रकार आहे. भाजपच्या दादागिरीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी जामनेर नगर परिषद कार्यालयामध्ये दादागिरी केल्याचा प्रकार समोर आलाय. काही भाजप कार्यकर्ते विरोधी उमेदवाराची कॉलर पकडताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत. माघार घेण्यासाठी दबाव आणला गेला असा आरोप देखील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. जामनेर नगर परिषद कार्यालयामध्ये महाविकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झाला. कार्यालयात झालेल्या या गोंधळाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आपले प्रतिनिधी भूषण चिंचोरे फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. भूषण, खरं तर निवडणूकच लढू न देणं हा काय प्रकार आहे? नेमकं काय घडलंय जळगावमध्ये, जामनेरमध्ये?
विक्रांत, जर जामनेर नगरपालिकेचा विचार केला तर जामनेर नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाचे नऊ उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आले आहेत. नऊ जणांनी माघार घेतली आणि ही बिनविरोध निवड त्या ठिकाणी झाली आहे. मात्र हा जो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे त्यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की उमेदवाराला पकडून माघार घेण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते आणताना दिसत आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची देखील या ठिकाणी झाली. तसेच माघार घेण्याची मुदत संपतानाची जी वेळ होती तीन वाजताची साधारणतः ही वेळ आहे. त्यानंतर माघार घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विरोध देखील केला की आता माघार घेता येणार नाही असं बोलताना देखील या व्हिडिओमध्ये जे आहेत ते महाविकास आघाडीचे कार्यकर्ते दिसत आहेत. मात्र एकूणच भाजप कार्यकर्त्यांची दादागिरी या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेली आहे. थेट विरोधी उमेदवाराला पकडून आणत त्यांची माघार जी आहे ते घेताना या ठिकाणी कार्यकर्ते दिसत आहेत. हा जो भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट नगर परिषदेच्या कार्यालयातच हा राडा झाला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून हा सगळा.
बरं, धन्यवाद भूषण या सगळ्या माहितीसाठी.